नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
पक्ष गेला, चिन्ह गेले, मतदारसंघात ज्यांना मोठे केले ते पण सोडून गेले. एकही आमदार व माजी आमदार आज सोबत नाही, अशी कागदोपत्री स्थिती माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची आहे. ज्या मतदारसंघात माढा आणि शरद पवारांना पाडा घोषणेचा उगम झाला. 2014 व 2019च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नावाबद्दल प्रचंड रोष होते. आज त्याच मतदारसंघात शरद पवारांची तुतारी सामान्य नागरिकांच्या मुखात दिसत आहे. माढ्याच्या बाबतीत शरद पवार आजही शांत आणि संयमी भूमिका घेताना दिसत आहेत. येथे गुलाल उधळण्याची संधी आहे, पण उमेदवार योग्य पाहिजे, हा जनसामान्यांचा अंदाज पवारांपर्यंत नक्कीच गेलेला असावा. त्यामुळे माढ्याचा उमेदवार शेवटच्या टप्प्यात निश्चित होण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील कुटुंबाने गेली 5 वर्ष मुस्कटदाबी सहन केल्यामुळे यावेळी माघार घेतली तर राजकीय अस्तित्व संपून जाईल, असा मतप्रवाह मोहिते पाटील कुटुंबामध्ये बळावत चालला आहे. सुरक्षित कोशात राजकारण करण्याची सवय जोडलेले रणजीतसिंह मोहिते पाटील हे एकटेच धैर्यशील मोहिते पाटील यांना लढू नये या विचाराचे आहेत. बाकी संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबीयांनी लढण्याच्या निर्णयापर्यंत असल्याचे सांगण्यात आले. कुटुंबातील कर्ते मानले जाणारे जयसिंह मोहिते पाटील यांनी तर धैर्यशील यांनी तुतारीवर लढावे असा आग्रह जाहीरपणे बोलून दाखवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवार हवा आहे आणि मोहिते पाटलांना पक्ष हवा आहे. असे असले तरीही दोन्ही बाजूने सावधपणे पावले टाकण्यात येत आहेत.
तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गाव भेटीवर जोर दिला असून मोठ्या मताधिक्याने विजय होण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे काल माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथे शिंदे बंधूंच्या उपस्थित राष्ट्रवादी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यामध्ये शिंदे बंधू यांनी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे विकास कामे सांगत निंबाळकर यांना पुन्हा एकदा 2 लाख मताधिक्याने विजय मिळवण्याचा एल्गार केला आहे. त्यामुळे माढ्याच्या मैदानात मोहिते पाटील थंडच तर निंबाळकर यांची गाडी सुसाट पळताना दिसून येत आहे.